जालना महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी आरक्षण सोडतीची प्रक्रिया संपन्न झाली. जिल्हाधिकारी कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला. एकूण सोळा प्रभागासाठी ही आरक्षण सोडतीची प्रक्रिया घेण्यात आली. सोळा प्रभागामधील एकूण पासष्ट जागापैकी तेहतीस जागा महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आल्या आहेत. अनुसूचित जाती प्रवर्गातील आठ जागापैकी चार जागा महिलांसाठी राखीव आहेत. अनुसूचित जमाती प्रवर्गातील एक जागा देखील महिला प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आली आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग अंतर्गत सतरापैकी नऊ जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत, तर सर्वसाधारण प्रवर्गातील एकोणचाळीसपैकी एकोणीस जागा महिलांसाठी राखीव आहेत. तसेच नागरिकांना या संदर्भात काही हरकती अथवा सूचना असल्यास त्या सोळा ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत जालना महानगरपालिकेच्या कार्यालयात दाखल करता येतील, अशी माहिती जालना महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त अर्जुन गिराम यांनी दिली.
आरक्षण सोडत होती.
आरक्षण सोडत प्रक्रिया झाली काय?
अ, आज अ, महानगरपालिकेची सार्वत्रिक जे निवडणूक आहे याच्यासाठी माननीय जिल्हाधिकारी तथा आयुक्त महोदया यांच्या अध्यक्षतेखाली आरक्षण सोडत पार पडली. यामध्ये एकूण सोळा प्रभागासाठी पासष्ट जागा होत्या. त्यामध्ये एकूण तेहतीस जागा या महिलांसाठी आरक्षित होत्या. तर त्याचा जे काही रिझल्ट आला आहे तो खालीलप्रमाणे. अ, एकूण एस सीसाठी आठपैकी चार जागा या महिलांसाठी राखीव झाल्या. एस टीची एकच जागा होती, ती महिला प्रवर्गासाठी राखीव निघाली. नागरिकांचा मागास प्रवर्गमध्ये सतरापैकी नऊ जागा महिलांना आरक्षित झाल्या आणि सर्वसाधारण एकोणचाळीसपैकी एकोणीस जागा ह्या महिलांसाठी अ, महिलांसाठी राखीव झाल्या आहेत. तर यावर जे काही हरकती सूचना असतील नागरिकांना, त्या महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये सोळा ते चोवीस नोव्हेंबर या कार्य या कालावधीत दाखल करण्यात येईल.